नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. शांताराम रामदास काळे, मुक्काम पोस्ट शेळकेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां हां तर दादा आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, हा आपला कांद्याचा प्लॉट आहे, हा साधारणतः दादा किती दिवसाचा कांदा झालेला आहे?
हे झाले अठ्ठेचाळीस ते पन्नास दिवस झाले.
हा म्हणजे अठ्ठेचाळीस एक दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हो.
तर कांदा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये कांदा special, Godavari, silicon, P D M potash, प्रोम आणि कृषीमॅक्स हे तुम्ही काय केले, खाली टाकले, बरोबर?
हो हो.
म्हणजे बेसल डोसला.
हो.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं कांदा पिकासाठी वापरली तर तुम्हाला दादा याचे काय काय रिझल्ट जाणवले?
हे काळोखी चांगली आहे.
हां, त्याच्यानंतर
परत खोडामध्ये जाड आहे आणि हो, फुटवा भरपूर आहे.
हां म्हणजे आता म्हणजे पोगर कांद्याचा जाडी, फुटवाय भरपूर आहे, काळोखी लूज पात नाही, कडक पात आहे तुमची.
हो, पात कडक आहे.
आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना एकदम हे बघा ना, प्रत्यक्षात कडक पात एकदम, बरोबर?
हो हो.
आणि कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा असा प्लॉटवर अटॅक दिसत नाही, पिवळसरपणा वगैरे दिसत नाही, बरोबर?
नाही नाही नाही, एक कलर दिसतो.
हां, आता साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय?
चार पाच वर्ष झाले साहेब.
हां म्हणजे चार ते पाच वर्षापासून, बरोबर?
हो.
मागच्या वर्षी पण तुम्ही कांद्याला वापरलं, त्याच्या मागच्या वर्षी पण कांद्यालाच वापरलं होतं, म्हणजे चार वर्षापासून सलग वापरताय, बरोबर?
मा वापरले कांदा कांद्याला. हो हो हो.
तर मला एक सांगा, आपलं म्हणजे आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे साहेब.
हां, मला एक सांगा, इतर शेतकऱ्यांना तुमचे जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांबद्दल काय सल्ला असेल?
हे हेच वापरलं पाहिजे, कारण आहे ना काळोखी राहती, रोगाला प बळी पडत नाही आणि वातावरण बदल झाला तरी एकसारखा कलर राहतो.
हां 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 त्याच्यानंतर काहीच प्रॉब्लेम होत नाही, बरोबर? म्हणजे वातावरणात जरी थोडासा बदल झाला तरी तो काही एवढा फरक पडत नाही, बरोबर?
हो, काही नाही, ते सहन करते, कार्यक्षमता भरपूर त्याच्यात.
हां बरोबर बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, एकदम एकसारखा प्लॉट दिसतोय, बरोबर?
हो हो
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हो, thank you.
Okay.